विठ्ठलमधली शेळी आहे, पाहू शकाल. या काठेवाडी शेळ्या आहे सगळ्या, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या राहतात. ते बॉडी स्ट्रक्चर भरपूर मोठं राहते. करडं पाहू शकाल मित्रांनो, पूर्ण बाजारातून हे बाई करडं सिलेक्ट करून खरेदी केले सरांनी. भरपूर आहेत, एक 30 एक
चालू आहे 500 550 चालू.
तरी आता म्हणजे किलो वजन आहे. आणि काय रेंज चालू आहे सर आज मेंढ्यांची?
आज लूज आहे जरा.
तरी म्हणजे साधारण
सरासरी 7 ते 12 पर्यंत.
7. बोकड बोकड आहे ना? बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बोकड आहे, शेळ आहे आणि शेळ. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. विठ्ठलमधली शेळी आहे, पाहू शकाल. मोठ्या मापाची शेळी आहे, ओरिजिनल विठ्ठलमधली आहे. काठेवाडी शेळ्या आहेत बघा, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. करडं पाहू शकाल शेळ्यांची, जेव्हा सकाळीच खाली झालेल्या आहेत त्या शेळ्या आणि ही सगळी शेळ्यांची करडं आहेत बघा.
500 आहे दिल्या 13,000 रुपये.
यांचे आहेत ना?
हा
या 5 शेळ्या आहेत. या दिलेल्या आहे का?
हा दिल्या 13,000 रुपयांनी दिल्या पिल्लांसोबत.
कशा दिल्या या? पिल्लांसोबत?
2 बच्चे आणि 3 गाभण, 4 गाभण आहे आणि हिला 2 बच्चे.
ओके ओके. तिला 2 पाटबोकड आहे त्याच्यामधला आणि बाकीच्या गाभण आहेत 13,000 रुपयांनी दिलेल्या आहेत बघा.
पाठ बोकड. हा चालायचं नाही व्हायचं मामा.
आणि ती बिट्टलची
गाभण आहे पण 2 महिन्याची लागड आहे.
ती गाभण आहे, ती कशी दिली?
ते याच पट्टीत दिले.
याच पट्टी दिली का?
हा काय 13,000 केवढ्याला?
ओके. पाहू शकता, ही बिट्टलमधली आहे.
12.5ला आणि 14ला नाही व्हायची मामा ती.
कास पाहू शकाल तिची. किती वेळ त्याची आहे ती?
ती दुसऱ्याची येते.
दुसरंच आहे का?
होय
दुसऱ्याच्या हातावरची आहे, पाहू शकाल. 4 दातावर आहे.
नाक बीक बघा तिथे, कान बिन
रोमन नोज, कानाची लेंथ, व्हाईट आईज, शिंग वगैरे पाहू शकाल.
डोळे.
एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि ही दुसरी आहे, त्याची काय किंमत होईल?
हे बघा 19.
19. तिचे 19 होतील बघा. ती पण मोठ्या मापाची शेळी आहे, पाहू शकाल.
आणि इकडच्या ह्या सगळ्या पिल्लावाल्या आहे का गाभण आहेत?
ही हिला दोन बच्चे त्या गाब नाही.
ओके, हिला दोन पिल्लं आहेत आणि पलीकडच्या गाभण आहेत बघा. भरपूर शेळ्या येतात ते मार्केटला आणि पाळीव शेळ्या, त्यामध्ये आता जातवण यायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकाल. आज जशी बिट्टलची आली तसे पाठीमागच्या वेळेस पण बऱ्यापैकी शेळ्या आल्या होत्या.
इथं तीन आहे.
आणि इकडं पण तीन शेळ्या आहेत बघा या.
39 सांगतोय, 34ला मागत्यात.
39,000 रुपये किंमत सांगतात ते आणि 34ला मागतात ते,
34ला मागत्यात. 300.
पाहू शकाल.
त्या पहिल्या दिल्या का त्यांना त्याच मागत्यात.
ओके, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत या. आता एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्या या उस्मानाबादी शेळ्या आहेत.
उस्मानाबादी सगळ्या.
उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्य म्हणजे ती कोणत्या पण वातावरणामध्ये व्यवस्थित सूट होते आणि पिल्लंसुद्धा चांगली क्वालिटीची येतात ते. पिल्लांची साईज लवकर मोठी होते, पाहू शकाल. बॉडी स्ट्रक्चर एकदम मोठ्या मापाचं राहत आहे आणि महाराष्ट्रात कुठं पण कोणत्या पण वातावरणात लवकर सूट होणारी शेळी आहे. जर आपल्याला कोणाला पाळीव शेळ्यांमध्ये काम करायचं असेल तर चाकण बाजारामध्ये एकदम क्वालिटीमध्ये पाळीव शेळ्या येतात ते. पवळे सर आणि हे दादा असतात ते, तर एकदा नक्की भेट द्या. पाहू शकाल या काठेवाडी शेळ्या आहे सगळ्या, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या राहतात ते. बॉडी स्ट्रक्चर भरपूर मोठं राहते, दूध पण 2-2.5 लिटर दूध येतं आणि शिंग पिळदार असतं त्यांची. पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत आणि या शेळ्यांची जी किंमत आहे सरासरी 22, 25, 30 हजारापर्यंत किंमत होते. गाभण शेळ्या आहेत सगळ्या, पिल्लांची साईज पण भरपूर मोठी येते यांची आणि एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या राहतात ते. मेंढ्यांची आवक पाहू शकाल मित्रांनो. तर पाहू शकाल मेंढ्या आहेत, पवळे सर आहेत. सर आज इकडं मेंढ्यांच्या बाजारात आहेत. सर आज या घरच्या मेंढ्या आहेत ना आपल्या?
हा,
कोणत्या आहे, जातवन का गावरान?
गावरान गावरान.
गावरान. किती वजन असेल यांचं?
त्यांचं सरासरी तरी 15-16च्या आसपास.
15-16 किलो. पाहू शकाल 15-16 किलो वजन आहे. आणि काय रेंज चालू आहे सर आज मेंढ्यांची?
आज लूज आहे जरा.
तरी म्हणजे साधारण
सरासरी 7 ते 12पर्यंत.
7 ते 12 पर्यंत पाहू शकाल. 7 ते 12 हजार रुपये अशी रेंज होते मेंढ्यांची. जशी मेंढी आहे तशी मागतात ते आणि भरपूर माल आलेला आहे. ज्या मागाशी आपण शेळ्या पाहिल्या त्या पवळे सरांकडे असतात ते, तर पवळे सर तिकडे असतात ते शेळ्यांच्या बाजारात, पण ही घरची मेंढी होती त्यांचे, ते विक्रीसाठी इकडे आलेले आहेत. ठीक आहे सर, धन्यवाद सर.
कशी रे ती?
करडं पाहू शकाल मित्रांनो, गावरानमध्ये येईल सगळे,
नाही, काही धनगरीकडे आहे, काही गावरान आहे.
धनगरी आणि गावरान करडं मिक्स पाहू शकाल. आज थोडीच आहे का?
हा, आज थोडेसे.
ओके, तर मित्रांनो दादा आहेत.
काही
दादा काय किंमत सांगताय करड्यांची?
यांचे सांगायला आहे ना 3000 रुपयाने,
3000 रुपयाने. आणि देणार कितीपर्यंत?
2700 2800 देऊन टाकू.
ओके, आणि किती वय असेल यांचं?
2 महिने, 2-2.5 महिन्याची बकरी.
2-2.5 महिन्याची. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
8379830858.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि करडं तुम्ही पाहू शकाल, जातवान करडं पण असतं ते त्यांच्याकडे. जर आपल्याला कोणाला हवे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सांगू शकता ना.
हा, देऊ शकतो.
जातवान करडं जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पाहू शकाल अशा प्रकारे हे करडं असतात ते सगळे. आणि दर शनिवारी ते चाकण बाजारात येतात ते. दादा चाकणच्या व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता?
आपलं शिरूर, शिरूर घोडणे दिलं राहतो.
ओके, जर आपल्याला कोणाला करडं हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. करडं बघा,
एक एवढं टायगरचं आहे.
काय करणार आहे? बोकड पाहू शकाल मित्रांनो, मोठ्या मापाचे जे बोकड आहे ते भरपूर बोकड बाजारात येतात ते आता. तेव्हा बोकड आहे ना, बोकड बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बोकड आहे. शेळ्या आणि शेळ्या पण आहेत. दादा तुमचं नाव काय आहे?
गोरख कुलाळ.
कुठून आले?
नावरा.
नावऱ्यावरनं. ओके, आता हा बोकड आणला, हा कोणत्या जातीचा आहे?
तो शिरोई.
शिरोईमध्ये. काय किंमत सांगताय?
30,000 रुपये.
30,000. आणि किती दातावर आहे?
दोन दातावर.
2 दातावर. 2 दातावर आहे बघा, 30,000 रुपये किंमत सांगता.
16 महिन्याचं पिल्लू आहे फक्त.
ओके, घरगुती आहे ना आपलं?
घरगुती घरगुती.
ओके, अजून आहे आपल्याकडे घरगुती विक्रीसाठी आहेत का?
हो, आहेत ना.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9403293181.
ओके, आणि काय काय आहे विक्रीसाठी आपल्याकडे?
शेळ्या आणि बोकडच फक्त, बाकी नावराला.
ओके, नावऱ्याला. ओके, शेळ्या आणि बोकड विक्रीसाठी आहे. आता ही शेळी कोणती आहे?
बोकड आहे तो पण.
बोकड आहे का? ओके, हा पण बोकडाचे पाहू शकाल.
हा पण बोकड आहे. शेळ्या पलीकडे आपल्या 10-12.
ओके, याची काय किंमत सांगताय?
ह्याचे 18,000 रुपये.
18,000. आणि ही शेळी?
ती चानी, तिची 12,000 रुपये.
ओके, तिची काय किंमत? 12,000. तर दादा आहे पाहू शकाल, दादा नावऱ्यावरून आले होते, त्यांच्याकडे बोकड आणि शेळ्या विक्रीसाठी आहेत, बरोबर ना?
हो.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. दादा परत एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9403293181.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
त्याचे 30,000 रुपये.
दादा कुठून आले होते आपण?
आळेफाटा.
आळेफाट्यावर ना. आपण आपलं नाव काय आहे?
बबन भामदास नागरे.
आपला काही गोट फार्म आहे का?
नाही तर नवीन चालू आहे
नवीन चालू करताय. काय नावाने आहे?
गोट फार्म.
हा,
अजून नाव नाही दिलं आम्ही गोट फार्मला, पण द्यायचे आहे अजून.
ओके, म्हणजे आताशी नवीन सुरुवात करताय.
हो,
आता किती शेळ्या आहे आपल्याकडे?
घरी आहे 8-9 आहे.
8-9 आहेत. ओके, आणि आता किती खरेदी केल्या आपण?
आपण आता 10 खरेदी केल्यात.
10 शेळ्या खरेदी केल्यात बघा, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या खरेदी केल्यात आणि सगळ्या उस्मानाबादी आहेत.
हा, उस्मानाबादी. उस्मानाबादी एक एक बिट्टल आहे, बाकी उस्मानाबादी आहे.
पलीकडची एक बिट्टलची. ओके, आणि घरी ज्या आहेत त्या कोणत्या आहेत आपल्याकडे?
त्या गावठी.
त्या पण गावरान आहेत.
हो, गावठीचे.
ओके, आळेफाट्याला कुठे आहे नेमकं?
आळेगाव.
आळे गावात आहे.
हां, रेडा समाधी.
ओके, आपला मोबाईल नंबर भेटेल का?
हो, भेटेल ना.
सांगा.
9021294278.
ओके, दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्यांचा गोट फार्म जो आहे तो आळेफाट्याला आहे. आता या शेळ्या आपण कशा खरेदी केल्या?
तर आपण एक गेल्या 10, 12, 13.
म्हणजे गाभण, खाट्या आणि पिल्लावाल्या.
पिल्लावाले.
ओके, म्हणजे जशी शेळ्या असेल तसा रेट होतोय मार्केटमध्ये.
जसं असन तसं, जसा माल असन तसा रेट होतो.
ओके, आता या शेळ्यांची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
क्वालिटी एकदम क्लास आहे यांची.
एक भारी आहेत ना?
हा.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. कटिंगचा माल पाहू शकाल मित्रांनो, बऱ्यापैकी कटिंगचा माल यायला सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणावर आणि दर पण चांगले आहेत, पाहू शकाल. तर आता काय दर चालू आहे कटिंगच्या मालाचे आपण तांबोळी सरांना विचारणार आहोत. तर मित्रांनो आपल्यासोबत तांबोळी सर आहेत जे की आपल्याला कटिंगच्या मालाचे अपडेट देत असतात आणि आता श्रावण नंतर पहिल्यांदा भेट होते आपली.
बरोबर.
सर आज काय दर चालू आहेत?
आज चालू आहे 500 550 चालू.
तरी आता म्हणजे काही बाजारामध्ये चढ उतार?
नाही ना, बाजारात म्हणजे व्यापारीच नाही येऊ राहिले.
ओके,
पुढच्या हप्त्यापासून येईल. आता गणपती बसेल ना, पुढच्या हप्त्यापासून नाही सांगता येणार.
पुढच्या हप्त्यापासून मग व्यापारी पण चांगले येतील आणि दर पण चांगले भेटतील.
हा हा, येतील येतील, चांगले पण दर भेटतील.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांनी अपडेट दिलेली आहे.
हे काय शाळा आहे तिकडे, ते बघा ना, 2500 रुपये देऊ.
बरोबर. आणि बोकड्यांना आज चांगला दर आहे ना?
हा आहे, बोकडेनं चांगलं
बोकडांना चांगला दर आहे, पाहू शकाल 500 ते 550 रुपये किलो चालू आहे आजचं मार्केट.
चालेल.
तर पाहू शकाल अशा प्रकारे अपडेट आहे. तांबोळी सर असतात एकदम गावरान कलरच्या, गावरानमध्ये बोकड असतात एकदम क्वालिटीमध्ये.
हा, गावरान आहे, गावरान.
जर आपल्याला कोणाला क्वालिटीमध्ये बोकड खरेदी करायचे असतील तर चाकण मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. कटिंगचा माल सरासरी 500-550 रुपये किलोने अंदाज लावून तुम्हाला खरेदी करायचा असतो. करडं पाहू शकाल मित्रांनो, पूर्ण बाजारातून हे बाई करडं सिलेक्ट करून खरेदी केले सरांनी. भरपूर आहेत, एक 30 एक करडं घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मेंढ्यांची पण मिक्स आहे आणि शेळ्यांची पण मिक्स आहेत बघा. तर ही मेंढ्यांची आहे, ही शेळ्यांची आहेत, एकदम क्वालिटीमध्ये करडं खरेदी केले पाहू शकाल. सर आहेत आपल्यासोबत.
सर कुठून आले होते?
आम्ही अवसरीवरून आलो होतो.
अवसरीवरनं.
हां.
आता ही करडं घेण्याचं कारण?
कारण म्हणजे आपल्याला एक शेतीला जोडधंदा म्हणून, एक छोटासा व्यवसाय म्हणून.
व्यवसाय चालू करताय.
हां, तर आपण छोटंसं शेड बनवलं होतं.
ओके. हां
तर 2-4 महिने सांभाळायची, थोडंसं वाढ वगैरे झाली व्यवस्थित, आपले दोन पैसे भेटले, विक्री करायची.
हां, नंतर विक्री करायची आणि खरेदी तुमची कंटिन्यू चालू राहणार ना आता?
हां, आता रेग्युलरच करणार आपण.
ओके. खरेदी हां
आपल्याला पण अनुभव नव्हता, पण आपली सुरुवातच आहे आता, शून्यातून सुरुवात. आता जसं की काम, घरचं काम, शेती वगैरे बघून जोडधंदा म्हणून आपण चालू केलेले आहे.
हां, ओके. आता ही करडं काय किमतीने आपण खरेदी केली?
हे आम्हाला अडीचनी पडली. छोटी बारकी बकरी आहेत ना, ही 1000-1200 असे भेटली.
हां, ओके.
आणि ही सगळी आहेत ना, त्या क्वालिटीची सगळी आपल्याला 2500नी पडली.
हां, 2,500ने.
हां.
पाट बोकड मिक्स आहेत का कसे आहेत?
बोकड एखादे म्हणजे सर्व बोकडच आहेत, पण जर आपण लॉटमध्ये घेतल्याच्या नंतर एक दोन घ्यावंच लागतात ना, त्या हिशोबाने आपण
हां, बरोबर. पाट काही पाटी पण घेतलेले आहे.
हा, म्हणजे साधारण 20मध्ये आपल्याला 3-4 पाठी भेटलेले आहेत अशा.
ओके. तर मित्रांनो, सरांनी अशा प्रकारे एक नवीन व्यवसाय चालू केला आहे. आणि कुठे केलंय सर आपण?
हे आमचं मंचरच्या पुढं 10 किलोमीटर अवसरी आहे, अवसरी बुद्रुकमध्ये.
अवसरी गावात. ओके, अवसरीमध्ये चालू केलंय.
हां
तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांनी सगळा माल वगैरे खरेदी केलेला आहे. तर सर, तुमच्या नवीन प्रकल्पाला आमच्याकडनं शुभेच्छा.
हां, हे आता आमचे मित्र आहेत, यांचा पण जरा जॉबचा प्रॉब्लेम झाल्यामुळे सुटल्यामुळे आहे ना, यांनी पण केलेले आहेत.
ओके
आता यांची पण 10 आलेली आहेत, अजून 10 एक खरेदी करणार, म्हणजे 20 एक.
ओके. म्हणजे तुम्ही ग्रुपमध्ये करताय का सेपरेट सेपरेट राहणार?
नाही नाही, आम्ही सेपरेट सेपरेट करणार आहे, पण शेजारीच असल्यामुळं खरेदी एकत्र करणार आहे आणि जाणं येणं ट्रान्सपोर्ट वगैरे नाही का, त्या हिशोबाने आम्ही एकत्र एकाची दुसऱ्याला ऊर्जा देत असं एकमेकांना सहकार्य करत चाललेलं आहे आमचा प्रयोग.
हां, पण खरेदी ओके. हां, बरोबर. ओके, बरोबर. ठीक आहे सर, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली.
धन्यवाद.